बाबा, किती हे ऊन लागतंय, किती उन्हाळा प्रखर झालेला आहे. अशा प्रखर उन्हाळ्यामध्ये फॅमिलीसोबत मस्तपैकी विरारच्या विसावा रिसॉर्टला भेट द्या. येथे तुम्ही फॅमिलीसोबत मस्त एन्जॉय करू शकता आणि उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्या तर मुलांना चालूच झाल्या असतील तर फॅमिलीला घ्या आणि विरारच्या विसावा रिसॉर्ट येथे भेट द्या. आम्ही सुद्धा सर्व फॅमिलीसोबत गेलो आणि खूप धमाल मजा मस्ती केलेली आहे. विसावा रिसॉर्टचे बँड बांधून आम्ही मस्तपैकी नाश्ता करण्यासाठी गेलो. पोहे आणि मिसळचा बेत होता. छान मिसळ आणि पोहे एन्जॉय केली. फॅमिलीसोबत एकत्र बसून खाण्याची आनंदच कुछ और आहे. मस्तपैकी खाऊन पिऊन झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी एक रूम घेतलेला. ते आमच्या बॅगा, मोबाईल वगैरे सर्व काही ठेवण्यात आले. तुम्ही सुद्धा येथे रूम तुम्ही घेऊ शकता. एक दिवसासाठी रूम घेऊ शकता किंवा स्टे करण्यासाठीही रूम येथेही मिळू शकतो. तर आम्ही बॅगा वगैरे ठेवल्या आणि मस्तपैकी स्विमिंग पूलमध्ये मजा मस्ती करायला आलेलो आहोत. विसावा रिसॉर्ट विरार मुंबईच्या उत्तरेकडील एक प्रसिद्ध असा वॉटर पार्क आणि बीच रिसॉर्ट आहे. येथे विविध वॉटर स्लाइड्स, स्विमिंग पूल्स आणि बीचवर आराम करण्याची सुविधा उपलब्ध आहे. रिसॉर्टमध्ये खाद्यपदार्थाची सोय देखील आहे, ज्यामुळे कुटुंब आणि मित्रासह एक आनंददायी दिवस घालवण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. रिसॉर्टची फी सुमारे 600 रुपये आहे, ज्यामध्ये तुम्ही खाद्यपदार्थाचा समावेश केलेला आहे. तथापि शुल्क आणि सुविधा वेळेनुसार ह्या बदलू शकतात, त्यामुळे भेट देण्याआधी तुम्ही माहितीसाठी त्यांच्या वेबसाईटवर किंवा थेट रिसॉर्टशी संपर्क साधणे उचित आहे. आम्ही तर भरपूर धमाल मजा मस्ती करत होतो पाण्यामध्ये. अक्षरशः सर्वजण मोठे आहेत पण सर्वजण लहान झाल्यासारखी मजा मस्ती करत होतो. खूप एन्जॉय केली आम्ही. तुम्हीसुद्धा फॅमिलीसोबत या रिसॉर्टला नक्की भेट द्या, तुम्हालाही नक्कीच आवडेल. येथे तुम्हाला गोळा पार्टीसुद्धा करण्याचा आनंद घेता येईल. मस्तपैकी पाण्यात भिजून आल्यानंतर गोळ्या खाण्याची मजाच कुछ और असते. मस्त रेन डान्स केला, स्लाईडवर हिंडलो फिरलो, मजा मस्ती केली, खूप धमाल केली. जेवण पण एक नंबर होते येथील, खूपच आवडले. त्यामुळे तुम्हाला जर हा रिसॉर्ट आवडला तर नक्की या रिसॉर्टला भेट द्या. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी.